जय श्रीराम, जय शिवराय भावनो. तर आता आजचा दिस चौथा दिवस पदयात्रेला. तर पालखी पुढे निघून गेलेली आहे. तर थोडा लेट उठलो आज मी, म्हणून आता इंट्रो शूट करतोय. तर बाकीचे आपले ब्लॉगर केदार आणि मिहीर गेलेत पुढे आणि पालखी घेऊन. आणि माझ्या मागे पाहू शकता टेम्पो उभा आहे. तर सर्वांच्या बॅगा चढवत आहेत आणि आता थोडा आता चाय बी पिऊया, तर मग नाश्त्याच्या स्पॉटवर जाऊया आपण. आणि पुन्हा एकदा नार्वेकर साहेबांना अभिनंदन इलेक्शन जिंकल्यामुळे मुळे. आणि जसं की तुम्ही कालचा ब्लॉग बघितलाच असेल, त्यांच्यासाठी आम्ही साई दिवाळी साजरा केली इथे. तर इथेच फटाके वगैरे फोडलेले आणि रॉकेट शॉट फुटलेला. तर चला बिना वेळ घालवता व्हिडिओमध्ये पुढे जाऊया. तर जर व्हिडिओ आवडले तर व्हिडिओ लाईक नाही करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सोबतच शेअर करायलाही विसरू नका आपल्या मित्रपरिवारांसोबत. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया, let's go. पाहुणं आता इथे भाजी काढत आहेत टोपामध्ये आणि सगळ्यांच्या बॅगा चढून झाल्यात आणि मी इथे बाजूला बसलो आहे चाय पियत. तर सकाळ सकाळची चाय एकदम मस्त लागते. तर सकाळचे आठ वाजलेले आहेत आणि आता बहुतेक पंधरा वीस मिनिटांनी आम्ही निघू इथून. तर चला आपण निघूया. तुम्हाला डायरेक्ट बसमधला टेम्पोमधला सीन दाखवतो. Let's go. आज बहुतेक आज पण उसळ पाव वाटते दिंडीमध्ये सकाळच्या नाश्त्याला. आता टेम्पोतला चढवलं जातात, मग पुढच्या स्पॉटवर उतरणार तेव्हा उसळपाव खाणार आपण मस्तपैकी. उसळपाव आवडला, उसळपाव पण खाणार की नाही?
आवडीने चार पाच पाव खातील, अजून काय बोल.
चार पाच पाव दे.
क्लास घे ना.
चार जण चालत झालं ना, पुढच्या वर्षी मग मला वाटतं सात जण झाले.
न नाश्त्याच्या स्पॉटवर. तर पहिला झेंडा आलाय, आता पाठी अजून लोक येत आहेत. पहिला झेंडा आता ते वरुणदादा, वरुणमामा आणि राहुल दादांनी टाकले बिछाना आपल्याला बसायला नाश्त्यासाठी. ते नाश्ता करताना तर तिला आता नाश्ता दिलाय आम्ही. ब्लॉगर लोकांचा नाश्ता करून झालाय मस्त पैकी. त्यांचा पण नाश्ता चालू आहे. रोहित दादा, साईराम साईराम साईराम. ब्लॉगर लोक एकदम कंटाळीत आता व्हिडिओ बनवून बनवून. <laughs> आणि केदार भाऊ काय बघतोय? गाण्याचा आवाज येतोय म्हणून. अच्छा तो बघतोय काय?
फोन फुटलाय फोन.
फोन फुटला. अरे बापरे.
कांदा खायला.
कांदा खा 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 कर हा.
थांब थांब, चम्मच काढू ना. हे पण पण घेऊन
अजून आपण बघा कसारा घाटामध्ये घाटनदेवीच्या देवळापर्यंत आम्ही आता पालखी चालली आहे, तिथे चाललो. पाठी पा पालखी येते आपल्या. तर पुढे चाललोय आम्ही पालखी. तर पुढे झेंडा गेलाय, आता आपण मधीत आहे पालखी आणि झेंड्याच्या. चला पुढे जाऊया आता. कसारा घाट पुढे आहे अजून.
चार
तर तिथे पहिला जायचं आणि देवीचं दर्शन घ्यायचं, ते मग जेवायला बसायचं मस्त. तिथेच जेवायचा स्पॉट दुपारचा तिथेच कसारा घाटवर मंदिराकडे. पा पालखी आहे सोबत आहे आपल्या पाठी आणि पुढे पुढे साईडला पुढे झेंडा आहे.
पाठी पालखी येते सोबतच आपल्या, सोबतच आहे पालखी.
तर
आली पालखी पाठून आणि राजबावटा तो खूप लास्ट होता पाठून.
चालतंय आता तेवढा. तर पहिल्या दिवशी खूप फास्ट चालत होते, पण आता थोडा हळू चालतंय, काही दम नको लागायला आपल्याला. मेन हेल्थ महत्त्वाची आहे सर्वात. तर चला तर पुढे जात जाऊया. ओम साई. आपल्यासोबत आहे आपला भाऊ कोकणी मुलगा सोहम, त्याचा पण चॅनल आहे, हॅशटॅगवर टाकलं आहे डिस्क्रिप्शनमध्ये, जाऊन सबस्क्राईब करा याला पण. तर खूप लवकरच याची पण व्हिडिओ येईल पदयात्रेची चॅनलवर.
पालखी आली आपल्या आता पाठी,
हा पण ब्लॉग बनवतोय.
बघू शकतात पालखी आली आपल्या आता पालखी सोबतच आली.
पालखी आहे पाठी आपल्या, चालते सोबतच आली आपल्या, पाठीच आहे आपल्यासोबत. आपा पाणी घेऊन उभा आहे, चालता चालता दम पा तहान लागली, आता पाणी पिऊया आपण. फुल पावर थांबवली तिथे. तर मागचा झेंडा येईपर्यंत तर पहिला तिथे कसारा घाटावर तिथे नारळ चढवणार देवीला, मग रस्ता रस्त्यावर इथे नारळ चढवणार, आम्हाला सगळे पुढे प्र प्रवासाला चालू करणार. तर चला आता जाऊया आपण नारळ द्यायला देवाला. थोड्यासाठी रेस्ट करायला थांबलोय पालखीसाठी. पुन्हा पुढे मग नारळ चढून जायचं तिथे. तर इथे ब्लॉगर आमच्या पहिला आलेले आहेत. नमस्कार साईराम.
साईराम त्या घाटात पण चालायचंय तुम्हाला, आमच्या सोबतच चाला.
चालू चालू हो चालू. पालखी ठेवले टेबलवर आणि ते फटाकडे आणलेत फोडायला.
अरे थांब इथे पाय.
फटाके कुठे फोडायचे ते? इथेच कसारा घाटावर.
हा ये
ते बहुतेक रस्त्यावर कसारा घाटावर फोडणार फटाकडे.
काय त्याच्या सगळ्यात जास्त मार
तर रात्री माहीत नाही मला. तर जावा इथे गाई आले, गाई रस्त्यावर जाताना.
हे घे रेडी आहे.
हो आता नारळ फोडणार आणि फटाकडे पण फोडणार आहे असं घाटवर चढताना. राहुलला फटाके फोडणार. तर वरुण मामा आणि राहुल पुढे चालले फटाकडे फोडायला. मामा थांबलाय फोडायला.
पुढचं फटाकडे काढले पूर्ण, पेपर शॉट. आनंद झाले आणि जेवण झालंय. श्रेयसने आपल्यासाठी आणले काकडी. काकडी एकदम मसाला जरा लावून तर खाऊया आता जेवणानंतर एकदम मस्त होईल. तर आप्पा नारळ घेऊन आलाय देवाला चढवायला. साईराम. हे गण्याका आलेत पाणी घेऊन देवाला चढवायला. ना गण्याका स्पॉन्सर नारळ फोडायला. अध्यक्ष आहे
आपले पहिले झेंडेवाले पण आहेत.
मला आता कसाराघाट चढाई घेतोय.
आपले माणसं बघा,
माणसं बघा त्या फोटो काढायला आले एकदम.
सगळेजण फोटो काढायसाठी किती
फोटो काढायसाठी बघा.
बसा बसा भावांनो, बसा बसा, खाली बसा.
बसा बसा.
साईराम
साईराम. सद्गुरु साईनाथ महाराज की जय. मोरया. जय सो जय जय.
साईराम भावांनो.
हैरानो भावानो, पाठी जातो नाही तर अंगावर शिंगारी उडेल आमच्या.
साईवाले साईवाले. ओम साईराम, ओम साईराम.
हॅलो, नारळ फोडलेला आहे आणि फटाकडे पण फोडलेले. आता निघतोय पुढे कसारा घाटावर देवीच्या मंदिराकडे. ओम साईराम. वा साईराम, चांगला गाणं लाव अप्पा. लावतोच लाव. आज अजून पूर्ण चढायचं आपल्याला. आतापर्यंत किती किलोमीटर माहिती नाही मला, पुढे अजून आहे. तर आता आपल्याला आपण दिलाय ज्यूस लिंबूचा, तर आपल्याला जाताना जर ताण लागली तर प्यायला. तर चला पुढे निघूया आपण. तर डायरेक्ट तुम्हाला कसार घाटल्यावर पोचल्यावर तुम्हाला सीन दाखवतो. चल let's go. Finally पोचले आपण तिथे, जवळच तिथे देऊळ आहे घाटन देवीचं. तर पहिला मंदिरात जाऊन दर्शन करूया, मग आपण बाबांची आरती करून मग जेवायला बसूया. चला आता देवीचं दर्शन करूयाला जाऊया. Let's go. No finally पोचलोय आपला दुपारचा स्पॉट देवीचा. तर आपली पालखी तिथे ठेवलेली आहे साईबाबाची, तिथे जाऊया. तिथे गाणी चाललेली आहेत दुसऱ्या मंडळाची, भजन चाललेलं आहे. आई माऊली साऊदेव,
आमचा तो देवकीचा काना, कधी भोळ सांगा परी एकी रूपी नाना सांगना कोण तू सांगना साई मला सांगना.
आई माऊली साऊदेव. तर बाबांनो घ्या देवीचे दर्शन.
साईना भेटा.
ए ए दे टपली दे वाजवतो का हलतोय जास्ती तो. दे ना. ऐका, तू लय एक नंबर वाजवतो. ए वाजव रे दादा. बाबुआ.
ला रामनवमीचा सण आला, आला आला रामनवमीचा सण आला, आला आला रामनवमीचा सण आला.
शिर्डी के साई बाबा रे.
बाबा रे माझ्या रे साई रे. ख्यालों में तू है, निगाहों में तू है, ख्यालों में तू है, निगाहों में तू है, ख्यालों में तू है, निगाहों में तू है, तेरी आरज़ू है, तेरी जुस्तजू है,
तेरी आरज़ू है, तेरी जुस्तजू
ओ बाबा तेरी आरज़ू है, तेरी जुस्तजू है,
तेरी आरज़ू है, तेरी जुस्तजू
है, तू है पत्ता पत्ता, तू है डाली डाली,
पत्ता पत्ता तू है डाली डाली,
मेरे साई बाबा की महिमा निराली,
मेरे साई बाबा की महिमा निराली,
शिर्डी के साई बाबा रे, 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 बाबा रे बाबा रे साई रे, बड़ी दूर से मैं तेरे घर पे आया, बड़ी दूर से मैं तेरे घर पे आया.
चांद भी शर्माए जब बाबा मुस्कुराए,
चांद भी शर्माए जब बाबा मुस्कुराए, चांद भी शर्माए जब बाबा मुस्कुराए. क्या बताऊं उनकी मैं कहानी, मेरे साई की ये दुनिया दीवानी. क्या बताऊं उनकी मैं कहानी, मेरे साई की ये दुनिया दीवानी. क्या बताऊं उनकी मैं कहानी, मेरे साई की ये दुनिया दीवानी.
आरती झाली आणि जेवण झालं आहे. श्रेयसने आपल्यासाठी आणले काकडी. काकडी एकदम अं, मसाला जरा लावून तर खाऊया आता जेवणानंतर एकदम मस्त होईल. हा तर अं, पालखी आता गेले पुढे. तर अं, टेम्पोमधून आपल्याला सर्वात पहिला स्पॉटवर उतरायचं आणि सर्वांच्या बॅगा वगैरे काढून काढायच्यात बाहेर, सामान वगैरे काढायचं जेवणाचं. चला जाऊया आपण शे लास्ट रात्रीच्या स्पॉटवर. भावांनो, ही आपली जागा आपल्या रात्रीच्या स्पॉटसाठी हा हॉल बुक केला आहे. तर अ, सर्व ठेवलेत. मीर भाऊ एकदम चालत आला एकदम.
तुम्हाला माहिती आहे का, आज आज इशाक भाऊ पण चालत होते, कसारा घाट चढले. अहो.
घाट. हे भाऊ पण एकदम चालत आलेले आहेत हे.
हा, एनर्जी डाऊन झालेली तरी पण बाबांनी त्यांना शक्ती दिलेली आहे.
इथे जय साई. बाबांनी शक्ती दिली भाऊ.
अरे, शक्ती म्हणजे खरं शक्ती दे बाबा.
खांदेवलीवरून आलेले आहेत भाऊ हे पदयात्रेसाठी. प्राऊड ऑफ you भाई. तर चला.
चार्जर कुठे आहे?
तर भावांनो, आताच हातपाय वगैरे धुवून आलो. रात्रीची आंघोळ नाही करत. रात्री आंघोळ करते, थंड पाणी आहे इथे आणि थंडी खूप आहे. आजच आंघोळ केलं तर आजारी पण पडेल, तर म्हणून आता फक्त हातपाय धुवून फ्रेश होऊन आलेलो आहे. तर केदार आणि मिहीर पण गेलेत हात आंघोळ करायसाठी. तर आता साडेसहा वाजलेले आहेत आणि आता जेवण बनवायची तयारी चालू आहे बाहेर. आणि आता बघता बघता तर शिर्डीला पोहोचायला आपल्याला चार दिवस राहिले. हा सोमवार, मंगळवार, बुधवार, नंतर मग बुधवारी शेवटचा स्पॉट. तर बुधवारी आपला शेवटचा स्पॉट आहे. मग सकाळी अर्ली मॉर्निंग शिर्डीच्या देवळ शिर्डीला आपण निघायचं. शिर्डीला आपण पोहोचतो ऑलमोस्ट सकाळी लवकर. आणि अ, शेवटला दिव शेवटला जे बस करणारे ती लोकं पण येतील. तर माझे फक्त पप्पा येणार आहे, आई आई आणि दीदी नाही येणार आहे. त्यावेळेस मी करतो थोडा आराम, नंतर मग तुम्हाला नेक्स्ट सीनमध्ये डायरेक्ट येतो. चला.
जुडजुडती ना पुरे चरणी गागरिया, जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय.
शंभो पतित पावना शंभो, ये वनमाळी सावळ्या नारायण हरे, या भक्त जनाचा काय सावळ्या ये रे वनमाळी पाव
सर्व
त्यासे.
जरी हे
भावांनो, आज आमच्या प्रमोद काकाचा बर्थडे आहे. आता बर्थडे सेलिब्रेट होतोय. दोन दोन केक पाहू शकता. दोन केक, दोन पण आहे, तीन केक आहे. वा. हा.
सेलिब्रेट करायचं आहे. त्या गाण्याच्या माध्यमातून त्यांना शंभर वर्ष आणि आता गाण्याला सुरुवात करतो.
ये आहे.
शिवाय झाली, जेवून घेऊया. सव्वाला आरती चालली आणि आपला आता आरती करून झाली, जेवून घ्यायचा आता. बघूया काय काय. दाल भात पुरी. तर भावना आता मी जेवतोय साईबाचा प्रसाद. तर जर तुम्हाला व्हिडिओ आवडली तर व्हिडिओ लाईक नाही करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका नेक्स्ट पार्ट पाहण्यासाठी. आणि जर साईबाबांचे बघताय तर कमेंटमध्ये व्हिडिओ सोडून जायच्या पहिला ओम साईराम नक्की लिहून जावा. ही तुमच्याकडे प्रार्थना आहे, ही तुमची रिक्वेस्ट आहे माझी. तर चला तुम्हाला भेट देऊ पुढच्या व्हिडिओमध्ये. ओम साईराम.